आषाढी एकादशीच्या तुम्हाला सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. आज उपवासाची मऊ लुसलुशीत sabudana khichdi आणि आमटी कशी बनवायची ते बघूयात. हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? Archu's Home and किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. चला तर आज sabudana khichdi आणि उपवासाची आमटी कशी करायची ते बघूयात. इथं शेंगदाणे घातलेत कढईमध्ये. शेंगदाणे चांगले मीडियम गॅसवर, मीडियम टू लो फ्लेमवर परतून घेऊया. हे बघा, चांगलं कलर चेंज होईपर्यंत शेंगदाणे ते परतले. आता त्याची थंड झाल्यावर साल काढून घेते. बघा किती इझिली अशी साल निघते. शेंगदाणे चांगले परतले की साबुदाण्यामध्ये पण शेंगदाण्याचा जो टेस्ट आहे तो खूप छान येते. हे बघा, इथं परतले शेंगदाणे चांगले. इथं एक मोठा बटाटा घेतला आहे मी. आता बटाट्याची साल काढून स्वच्छ करून साल काढून घेते आहे. इथं मी उकडलेला बटाटा नाही घालत आहे खिचडीमध्ये. बटाट्याचे बारीक अशी काप करून घेते आहे. बटाट्याच्या काचऱ्या करताना आपण जसं काप करतो तसेच पातळ असे काप करून घ्यायचे, जेणेकरून आपण तेलामध्ये परतू तेव्हा बटाटा हा पटकन शिजला जाईल. बघू शकता किती बारीक पातळ असे काप केलेत. आता मी इथं पूर्ण बटाटा कट करून घेते. एक मोठा बटाटा घेतला इथं. खिचडी करताना अजिबात बटाटा वगैरे उकडायची काही झंझट करायची गरज नाही. असाच बटाट्याचे पातळ काप करून सुद्धा छान लागतो साबुदाणा तेलात परतून. चला तर आता इथे मी बटाटा कट करून घेतला आहे आणि पाण्यामध्ये त्याला राहू द्यायचं थोडा वेळ. इथं मी हिरवी मिरची घेतली आहे. हिरवी मिरची पण छान अशी बारीक कट करून घ्यायची. मी आतमधून कट करते आहे, कारण तिचा जो टेस्ट आहे तिखट पण आहे तो त्या साबुदाण्यामध्ये उतरेल. स्पायसी अशी sabudana khichdi तयार होईल. दाण्याचा कूट करून घेतला आणि हा साबुदाणा रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातला होता. बघू शकतात किती छान असा साबुदाणा शिजला आहे. चला तर आता इथं sabudana khichdi बनवायला घेऊया. कढईमध्ये 3 पळ्या मी तेल घातलं आहे. तेल चांगलं तापलं की मग त्यामध्ये बटाटा घालतीये. तुम्ही जर उपवासाला जिरं खात असाल तर आधी जिरं घाला, पण मी जिरं नाही घालत. इथं बटाटा तेलात चांगला परतून घ्यायचा.
2 मिनटं तेल बटाट्याचा कलर चेंज होईपर्यंत आपण इथं बटाटा परतून घेऊया. हे बघा, बटाटा छान असा कलर चेंज होईपर्यंत बटाटा परतून घ्यायचा, जेणेकरून बटाट्याचा जो स्वाद आहे तो साबुदाणा खिचडीमध्ये खाताना उतरला पाहिजे. हे बघा, इथं बटाटा छान असा परतला जातोय, कलर पण चेंज झाला आहे. अजून 1-2 मिनटं बटाटा परतून घेते आहे. आता इथं बटाटा परतून झाला आहे आपला चांगला, बघू शकतात कलर चेंज झाला आहे. तर त्यामध्ये हिरवी मिरची घालते आहे. हिरवी मिरची पण चांगली तेलात परतून घ्या, कच्चं नको राहायला. हे बघा, हिरवी मिरची पण चांगली इथं मी परतून घेतली तेलात, कलर चेंज होईपर्यंत हिरवी मिरची पण परतली गेली आहे. बटाट्याचा कलर बघू शकता किती चेंज झाला आहे आणि मिरचीचा पण बघा. आता यामध्ये आपण साबुदाणा घालूया. साधारणतः अर्धा किलो साबुदाणा मी इथं वापरते आहे. साबुदाणा आता आपण चांगला मिक्स करून घेऊ बटाटा आणि मिरचीसोबत. स्टीलच्या कढईला साबुदाणा चिकटतो म्हणून मी इथं ॲल्युमिनियमचीच कढई आज यूज करते आहे. हे बघा, बटाटा चांगला आता मिक्स करून घ्यायचा, मिक्स करून घेऊया चांगला. तुम्हाला रोज अशा नवीन नवीन रेसिपी बघायच्या असतील तर Archu's Home and किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. हे बघा, इथं 1-2 मिनटं साबुदाणा तेलात छान असा परतून घेतला आहे. सर्व मिक्स करून घ्यायचं. हे बघा, छान असा आता मिक्स करून झाला आहे. आता यामध्ये आपण जे शेंगदाण्याचं कूट करून घेतलं आहे ते घालूया. ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. आधी साबुदाणा तेलामध्ये 1-2 मिनटं छान असा परतून घ्यायचा. नंतर त्यात आता दाण्याचं कूट तुम्ही बघू शकता, शेंगदाण्याचा कलर किती चेंज झाला आहे. छान छान असे भाजले गेले होते शेंगदाणे. याच्यामुळे काय होतं ना, शेंगदाणे छान भाजले गेले की साबुदाण्याला पण छान असा कलर येतो. आता हे सर्व चांगले मिक्स करून घेऊया सगळे जिन्नस. थोडा जाडसर असा कूट ठेवला होता मी दाण्याचा. आणि आता यात चवीनुसार मीठ घालून आपण चांगलं परतून घेऊया.
सारखा साबुदाणा परतत राहायचा, नाहीतर खाली चिकटतो कढईला. हे बघा, इथं चांगलं मिक्स करून घेतले सगळे जिन्नस. आता आपण इथं 1-2 मिनटं वाफ काढण्यासाठी ठेवूया आणि अधूनमधून साबुदाणा हलवत राहा, म्हणजे कढईला लागणार नाही. हे बघा, अजून मी परत 2-3 मिनटं चांगली वाफ काढून घेते. ही वाफ आहे ना, चांगली 3-4 मिनटं वाफ काढायची, जेणेकरून साबुदाणा छान असा शिजला जातो. अजिबात घाई करायची नाही. या प्रोसेसमध्ये साबुदाणा खूप छान असा शिजला जातो. बघू शकतात, छान असा मऊ लुसलुशीत साबुदाणा इथं बनवून तयार आहे. छान असा साबुदाणा परतला गेला आहे, शिजला आहे. मऊसूत अशी खिचडी तयार झाली आहे आपली. बघा, कलर पण खूप चेंज झाला आहे. चला तर आता आपण आमटी बनवायला घेऊया. इथं शेंगदाणे घेतले आणि त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या, अर्धी वाटी शेंगदाणे, 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात. मिक्सरमधून दळून घ्यायचं. आता यामध्ये मी पाणी घालून परत त्याची पेस्ट तयार करून घेणार आहे. जसं आपण शेंगदाण्याचा मसाला करतो तसंच करून घ्यायचं. हे बघा, बारीक अशी पेस्ट तयार करून घेतली आहे. आता कढईमध्ये 2 चमचे 2 पळ्या तेल घातलं आहे. जिरं घालत असाल तर जिरं घाला, पण मी नाही घालत, मी नाही खात उपवासाला जिरं, मी नाही वापरलं इथं, तुम्ही घालू शकतात. आणि तो मसाला आता आपण चांगला परतून घेऊया. कढईमध्ये चांगला परतून घ्यायचा, सारखं परतत राहा, नाही तर खाली चिकटतं. हे बघा, तेल सुटेपर्यंत आपण इथं मसाला छान असा परतून घेऊया. अजिबात घाई करायची नाही. मसाला चांगला परतलाच मगच आमटीला चव येते. बघू शकतात किती तेल सुटले आमटीला. 2-3 मिनटं मी इथं चांगला मसाला परतला आहे, तेल पण खूप छान सुटलं आहे. आता यामध्ये आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून परतू व थोडं 1-2 मिनटं तेल सुटेपर्यंत आपण आमटीला उकळी काढून घेऊ. हे बघा, इथं मी 1-2 मिनटं तेल सुटेपर्यंत असंच ठेवायचं. आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये, त्याच भांड्यामध्ये मी 3 चमचे दही घालते आहे. दही घातल्याने काय होतं, आमटी छान चवीला आंबट तिखट अशी आमटी बनवून तयार होईल. हे बघा, दही पण मिक्सरच्या भांड्यात फिरवून घेतलं आहे. आता बघा, तेल किती छान तेल सुटलं आहे. आता आपण इथं दही जे आपण घातले मिक्सरच्या भांड्यामध्ये ते करून टाकून घेऊया. बघा, आता या इथं जर तुम्ही साखर, तुम्हाला गोड आवडत असेल तर थोडीशी अर्धा चमचा साखर घातली तरी चालते. खूप छान असं आंबट गोड अशी आमटी बनवून तयार होते. बघा, खूप छान अशी आमटी लागते खायला साबुदाणासोबत. कोरडं कोरडं जात नसेल तर ही आमटी नक्की बनवून बघा तुम्ही. खानदेश स्टाईलमध्ये ही आमटी बनवलेली आहे, आमच्याकडे असंच करतात. आता मी इथे चवीनुसार मीठ घालते आहे आणि चांगलं आता आपण हे ढवळून घेऊया. कढी करताना जसं आपण सारखं ढवळतो तसंच हे उकळी काढूनपर्यंत चांगलं मिक्स करत राहायचं. हे बघा, 1-2 मिनटं आपण चांगलं छान अशी उकळी काढून घेऊया आमटीलासुद्धा, म्हणजे सगळं आपलं दही वगैरे सगळं मिक्स होईल त्याच्यामध्ये मसाल्यासोबत. 1-2 मिनटं उकळी काढून घेऊया. हे बघा, छान अशी उकळी आली आहे आमटीला आणि इथं उपवासाची आमटीसुद्धा बनवून तयार आहे. हे बघा, चला तर आता सर्व करूया. बघा खिचडी किती छान असा कलर आला आहे आणि मऊ लुसलुशीत अशी sabudana khichdi बनवून तयार आहे. आणि साबुदाण्याची आमटी आणि मी इथं तोंड लावण्यासाठी हिरव्या मिरच्या पण तळून घेतल्या आहेत. हे बघा, इथंही आपली उपवासाची सिंपल थाळी बनवून तयार आहे. कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. बाय.